कल्याण डोंबिवली परिसरात आज सकाळपासूनच पावसाने जोरदार हजेरी लावली. दीड दोन तासांपासून कोसळणाऱ्या पावसामुळे स्टेशन परिसर जाम झाल्याचं पाहायला मिळालं. कल्याण रेल्वे स्टेशनजवळ असलेल्या महापालिकेच्या वाहनतळासमोरील रस्त्यावर मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं पाहायला मिळालं. त्यामुळे कामावर जाणाऱ्या नागरिकांची, रिक्षा चालकांची, वाहन चालकांचे मात्र चांगलीच तारांबळ उडाली. महापालिकेचे पथक या ठिकाणी दाखल झाले असून महापालिकेने तीन पंप लावून या पाण्याचा निचरा करण्याचं काम सुरू केलंय. रेल्वेच्या नियोजनहीन कारभाराचा फटका या रस्त्याला बसलाय. त्यामुळे या भागात पाणी साचत असल्याचा आरोप महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी केलाय.
या ठिकाणी आपलं काम सुरू आहे स्टेशन परिसर सुधारणासाठीच आणि आपण बघताय की समोरच्या बाजूला आपल्याला अजूनपर्यंत गटारचं काम करता आलेलं नाही, त्यामुळे मागचं जे गटार आहे त्याच्यातून पाण्याचा निचरा हा पुढे होत नाही. आणि मोठा प्रॉब्लेम जो झालेला आहे तो रेल्वेने बाराशेचा पाईप त्यांच्या कॅम्पसमधलं सगळं पाणी आणून आपल्या स्टेशन परिसरातली जी गटार आहे जो ज्याची कपॅसिटी सहाशेची आहे तिथे बाराशेचा पाईप आणून जोडलेला आहे. ॲक्च्युअली त्यांनी त्यांच्या कॅम्पसमधून पाण्या म्हणजे पाईप काढून तो नाल्याला जोडावा असं आम्ही त्यांना कळवलेलं होतं आणि अजून तरी देखील अजून त्यांनी तो पाईप काढलेला नाही आहे आणि त्यामुळे पाण्याचं पूर्णपणे निचरा होत नाही. आम्ही आता त्या ठिकाणी पण पंप लावून आम्ही पाणी काढतोय आणि या ठिकाणी पण आपण बघत असाल तर हे टेन एच पीचे हाय पॉवर म्हणजे हाय कपॅसिटीचे पंप लावून आता आपण पाणी काढतोय त्या ठिकाणी.